श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये साताऱ्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ शैलजा गोडसे या स्वामीभक्त ताईंचा स्वामी सेवेतील अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा जो तारक मंत्र आपण नित्यसेवेत नित्यनियमाने म्हणतो, या तारक मंत्राची शक्ती दर्शवणारा सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, बघा, जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येतो, मनापासून महाराजांची सेवा करतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांच्या पाठीशी कसे उभे राहतात आणि आपल्या भक्तांचे नसीब कसे बदलवून टाकतात हे प्रत्येकाला आपल्या आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या प्रत्येक ओळीने माझ्या आयुष्यात घडवलेला हा सर्वात मोठा चमत्कार. खरं तर मी कुठल्याही सेवेत नव्हते. खूप सेवा करणं किंवा खूप देवदेव करणं हे कधीच मी करत नव्हते. मात्र वेळ अशी आली की मला काहीतरी पुण्याईने स्वामी सेवा मिळाली आणि या सेवेने माझ्या आयुष्यातील असंख्य संकटं टळाली. खरं तर तब्बल 8 वर्षानंतर मला आई होण्याचं सुख लाभलं. 8 वर्षानंतर मी गरोदर राहिले आणि मला एक गोंडस मुलगी जन्माला आली, जिचं नाव तीर्था. सगळेच तिचे लाड करायचे. आमच्या घरातली ती पहिली मुलगी, सगळ्यांच्या आवडती. 1 वर्ष निघून गेला, मात्र तीर्था व्यवस्थित हालचाल करत नव्हती. 1 वर्षात जसं लहान बाळांनी रेंगाळायला पाहिजे, सरकायला पाहिजे, थोडं थोडं चालायला पाहिजे, असं काहीच माझ्या तीर्थात नव्हतं. बरेच हॉस्पिटल केले, बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, डॉक्टर बाबा भगत अगदी प्रत्येक ठिकाणी तिला फिरवलं, मात्र काहीच सुधारणा नाही. 1 वर्षाचा दुसरा वर्ष निघून गेला, 2 वर्ष पूर्ण झाली, मात्र अजूनही तीर्था बोलत नव्हती किंवा कुठलीही ॲक्टिव्हिटीज करत नव्हती. कसं तरी ती सरकायची, याच्या व्यतिरिक्त तिची हालचाल होत नव्हती. डॉक्टरांनी सांगितलं की तिचे जे दोनही पाय आहेत ते कमजोर आहेत, दोनही पायांमध्ये जे नस आहेत ते ॲक्टिव्ह होत नाही आहेत, त्यामुळे तिचं चालणं खूप कठीण आहे. इतक्या लहान वयात ऑपरेशनसुद्धा होणार नाही, आपण तिला थोड्या थेरपी देऊयात, त्याने काहीतरी सुधारणा झाली तर होऊ शकते, मात्र गॅरंटी नाही. मग डॉक्टरांनी जवळपास 1.5 वर्ष तिला थेरपी दिल्या, तरीही काही सुधारणा नाही. आता तीर्था बरोबर 3.5 वर्षांची झाली, मात्र अजूनही ती एकही पाऊल चालू शकत नव्हती किंवा तिला नीट बोलताही येत नव्हतं. एखादा दुसरा शब्द बोलायची, तोही अत्यंत बोबडा. मी देवाला म्हणायचे, देवा इतक्या वर्षानंतर माझ्या पदरात बाळ घातलंस. मी रोज रडायचे, रोज मला हरल्यासारखे वाटायचे, मात्र कधीतरी माझी तीर्था बरी होईल या आशेने मी पुन्हा एकदा नव्याने उठायचे. एके दिवशी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं असतानाच त्या हॉस्पिटलमधून बाहेर पडताना एक सुंदर स्वामींचा मठ मला दिसला. तोपर्यंत स्वामी सेवा काय, स्वामी काय, काहीच माहिती नाही. पण मी त्या मठात गेले आणि पहिल्यांदाच माझ्या तीर्थाने सुद्धा स्वामींना पाहिले. आम्ही दर्शन घेतले, माझे मिस्टरसुद्धा आमच्यासोबत होते. दर्शन घेतल्यानंतर माझ्या तीर्थाला स्वामींच्या मूर्तीजवळ तिथे असणाऱ्या भटजींनी डोके ठेवले. खरं तर क्षण अत्यंत आनंदाचा होता. साक्षात रूपी स्वामींच्या चरणांजवळ माझ्या तीर्थाचे डोके, खूप छान वाटलं. तिथल्या महाराजांनी तिला विभूतीसुद्धा लावली. थोडीशी विभूती मला त्यांनी बांधून दिली आणि सांगितलं, बाळा काहीच घाबरू नको, तुझी मुलगी ठणठणीत होईल, रोज तिला विभूती लाव आणि रोज तारक तीर्थ दे. मी त्यांच्याकडे बघतच राहिले. मी म्हटलं, तारक तीर्थ हे काय असतं? त्यांनी मला सांगितलं, तुला स्वामी सेवा माहिती आहे का? मी म्हटले नाही, मी आज पहिल्यांदाच मठात आली. तेव्हा त्यांनी मला तारक मंत्र माझ्या मोबाईलमध्ये सर्च करून दिला आणि सांगितलं, रोज सकाळ संध्याकाळ एक ग्लासभर पाणी देवघराच्या समोर ठेव, त्याच्यामध्ये आपली उजवी हाताची 3 बोटं बुडव आणि तारक मंत्र 11 वेळा म्हण. बाजूला उदबत्ती लाव. 11 वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर उदबत्तीची जी काही विभूती असेल ती थोडीशी त्या पाण्यात घाल आणि या बाळाला पाज. थोडंसं पाणी तिच्या अंगावर सुद्धा शिंपड. रोज ही क्रिया कर, बघ स्वामी तुझी सर्व दुःख नष्ट करतील आणि तीर्थाला बरं करतील. मी त्यांना म्हटलं, असं झालं तर खरंच मी जन्मोजन्मी स्वामी सेवा करेन, आयुष्यभर मी फक्त स्वामी सेवा करेन असं मी म्हणाले. तिथल्या दानपेटीत पैसे दान केले. मिस्टरांना सांगितले थोडे पेढे घेऊन या. स्वामींच्या समोर पेढे ठेवले आणि त्यानंतर मी घरी आले. घरी येताना तिथूनच त्या मठातून स्वामींचा फोटो आणला, देवघरात तो फोटो ठेवला. त्याच दिवशी संध्याकाळपासून ही सेवा करायला सुरुवात केली. तारक तीर्थ बनवलं, तीर्थाला ते मी पाजलं, तिच्या अंगावर शिंपडलं. जवळपास 11 दिवस सतत मी हे करायचे. नंतर जणू काही मला त्या सेवेचे वेडच लागले. दिवसभर अगदी काम करताना असेल किंवा अगदी स्वयंपाक करतानाही असेल, मी सतत तारक मंत्र म्हणायचे. दिवसभरात कंटिन्यू माझ्याकडनं जेवढे शक्य तेवढे मी तारक मंत्राचे पठण करायचे. जवळपास 1 महिना उलटून गेला, पण माझ्या तीर्थात काहीच सुधारणा होत नव्हती. पण माझ्या मनात कुठेतरी होतं काहीतरी चमत्कार घडेल, स्वामी काहीतरी अनुभूती देतील, हे सतत माझ्या मनात असायचं. एके दिवशी गुरुवारच्या दिवशी स्वामींचं एक छान स्वप्न मला पडलं. त्या स्वप्नात स्वामींनी माझ्या तीर्थाचं बोट धरलेलं होतं आणि माझी तीर्था स्वामींसोबत चालत होती. अगदी मी पहाटे 4:30 वाजता झोपेतून उठून बसले. मिस्टरांनासुद्धा हे स्वप्न सांगितले. पुन्हा त्या दिवशी मी स्वामींच्या मठात गेले, पेढे घेऊन गेले आणि तिथल्या महाराजांनाही सांगितले मला असं असं स्वप्न पडलेलं. तेव्हा महाराज हसले आणि म्हणाले, अगं साक्षात स्वामींची कृपाच आहे. गुरुवारच्या दिवशी इतकं सुंदर स्वप्न पडलं, खरंच तुझी तीर्था लवकर चालेल. स्वामी सेवेत आले, आता सगळं काही विसर आणि सगळं स्वामींवरती सोपव. खरं तर नेहमीच तिथले गुरुजी मला आधार द्यायचे. मी पुन्हा घरी आले आणि तुम्हाला सांगते, त्या दिवशी मी तीर्थाला घरी ठेवून आलेली होती. तिचे बाबा नाईट करून आलेले, ते झोपलेले आणि तीर्थासुद्धा झोपलेली होती. जेव्हा मी घरी आले, दरवाजा उघडला, आतमध्ये आले आणि जेव्हा मी किचनमध्ये जाऊन माझं काम आवरू लागले तेव्हा दरवाजाची बेल वाजली. जवळपास 11:30 वाजले असतील. मी म्हटलं इतक्या वेळात कोण आलं? दरवाजा उघडला तर एक वृद्ध बाबा होते, भगवे वस्त्र परिधान केलेले आणि त्यांच्या हातात झोळी होती. मला म्हटले दान कर, आज गुरुवार आहे, बघ मी साक्षात तुझ्या दारात आलो आहे.
मी कुणालाही दान करायचेच. मी घरामध्ये गेले, थोडे तांदूळ आणले, थोडी फळं होती ती घेतली आणि 200 रुपये घेतले. त्यानंतर बाबांच्या झोळीत मी ते तांदूळ टाकले, फळे टाकली आणि ते 200 रुपये दिले. मी त्यांना नमस्कार केला. तितक्यातच तीर्थाच्या रडण्याचा आवाज आला, म्हणून मी आतमध्ये गेले. बाबा अजूनही तिथेच उभे होते. मला म्हणाले, बाळ आहे का तुझं? मी म्हटलं हो. त्यांनी तीर्थाला बघितलं आणि ते तिचं भविष्य सांगू लागले. ही खूप मोठी होणार, हिच्या आयुष्यात तिला प्रत्येक सुख मिळणार. पण मी त्यांना म्हटलं की माझी लेक चालत नाही आहे, ती चालायला लागली तरी खूप आहे, तुम्ही तिला आशीर्वाद द्या. आणि त्यावेळेस त्या बाबांनी सांगितले, आण तिला माझ्याकडे. मी त्यांच्याजवळ घेऊन गेले. त्यांनी त्यांचा उजवा हात तिच्या डोक्यावर ठेवला, तिला आशीर्वाद दिला आणि ते बाबा निघून गेले. त्यानंतर मग माझी पूजा सगळं काही मी आवरलं. संध्याकाळी पुन्हा तारक तीर्थ बनवून तीर्थाला पाजलं. असं सगळं काही घडलं. आणि तुम्हाला सांगते, त्या दिवशी पहिल्यांदा माझी तीर्था आमच्या पलंगाला धरून उभी राहिली. खरं तर हा काय चमत्कार आहे कळेना. माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागले. इतका मोठा चमत्कार की जी मुलगी नीट सरकूही शकत नव्हती ती आज चक्क पलंगाला धरून उभी राहिली. माझे मिस्टरसुद्धा हा चमत्कार बघत होते. त्यानंतर पुढचे 8 दिवस गेले असतील आणि माझी तीर्था खुर्चीला प्रत्येक गोष्टीला पकडून चालायला लागली. तिचे जे बोबडे शब्द होते ते थोडेसे सुधारून गेले. आता ती आच्या ऐवजी आई बोलू लागली. फक्त बाबांना बा बोलायची, पण त्यानंतर ती बाबा म्हणू लागली. तुम्हाला सांगते, जवळपास पुढचे 3 महिने मी कंटिन्यू ही तारक मंत्राची सेवा सुरूच ठेवली होती. आणि त्या 3 महिन्यानंतर माझी तीर्था न पकडता, कुठल्याही प्रकारचा आधार न घेता चालू लागली. शिवाय ती व्यवस्थित बोलूसुद्धा लागली. आता ती 2.5 वर्षांची झालेली आहे की तिला व्यवस्थित चालता येत आहे. तब्बल 2.5 वर्षानंतर माझ्या तीर्थाला कुणाचाही आधार न घेता, कुणाचीही मदत न घेता आज व्यवस्थित फिरता येत आहे. आता ती शाळेत जाते. शाळेतला जो काही अभ्यास असेल तो सुद्धा घरी येऊन एकटीच व्यवस्थित करते. खरं जिथे आमचं सगळं काही आम्हाला संपल्यासारखं वाटलं, जिथे एवढे दवाखाने केले, जिथे सगळ्या थेरपी केल्या, काहीच अनुभव आला नाही, पण तारक तीर्थाने मात्र आमचं आयुष्य बदलून गेलं. ते बाबा म्हणजे साक्षात स्वामींचे स्वरूप होते, कारण त्यांनीच माझ्या तीर्थाला आशीर्वाद दिला, हात लावला आणि त्याच्यानंतर ती स्वतःहून धरून चालू लागली. जे स्वप्न मला त्या गुरुवारी पडले ते साक्षात झाले. माझ्या तीर्थाला चालायला, माझ्या तीर्थाला चालवायला साक्षात स्वामी त्या दिवशी माझ्या दारात आले.
खरंच हे चमत्कार खूप मोठे होते. आता आयुष्यभर स्वामी सेवा करायची आहे. आम्ही प्रत्येक वर्षी अक्कलकोटला जातो. जिथे कुठे स्वामींचं मंदिर असेल तिथे आम्ही दानधर्म करतो, कारण स्वामींशिवाय काहीच नाही, स्वामींशिवाय अस्तित्वच नाही हे कळून चुकलंय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.